महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणाला नवं वळण मिळालंय. पोलिसांनी कोर्टात सादर केलेल्या रिमांड कॉपीतून धक्कादायक खुलासे करण्यात आलेत. वैष्णवीची आत्महत्या नाही तर हत्या असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. मात्र रिमांड कॉपीत नेमकं काय म्हटलंय पाहूया. वैष्णवीच्या अंगावरील मारहाणीच्या खुणांमुळे हत्येचा संशय. वैष्णवीला हत्यारांनी मारहाण केल्याच्या शरीरावर जखमा. नवऱ्यानं दिली वैष्णवीला पाईपानं मारल्याची कबुली. हुंड्यात दिलेलं 51 तोळे सोनं हगवणेंकडून गहाण. वैष्णवीवर अनन्वित अत्याचार करून तिचा जीव घेणाऱ्या हगवणेंनी नंतर पळ काढला होता आणि तेव्हापासूनच पोलीस त्यांच्या मागावर होते. मात्र त्यांना पोलिसांपासून वाचवणारे कोण होते, त्यांना कुणी पैसे पुरवले याचा आता पोलिसांना कसून शोध घ्यायचा आहे. तर वैष्णवीला मारल्यानंतर तुम्ही 2 कोटी दिले नाही म्हणून तुमच्या मुलीला मारल्याचं मगरूर शशांकनं तिच्या वडिलांना म्हटलं होतं.